पवित्र शास्त्र बायबल वाचन कार्यक्रम, इफिसकरास लिहिलेलं पत्र, अध्याय एक, मराठी. इफिसकरास लिहिलेले पत्र, अध्याय एक. इफिसकरास लिहिलेले पत्र, अध्याय एक. अभिनंदन, अभिनंदन. इफिस येथील पवित्र जन व ख्रिस्त येशूमधील विश्वास ठेवणारे यास परमेश्वराच्या इच्छेने ख्रिस्त येशूचा प्रेषित पौल याचकडून परमेश्वर आपला पिता व प्रभू येशू ख्रिस्त याचपासून तुम्हास कृपा व शांती असो. परमेश्वर स्मरण, परमेश्वर स्मरण. आपल्या प्रभू येशू ख्रिस्ताचा पिता जो परमेश्वर तो धन्यवादित असो. त्याने स्वर्गातील सर्व आध्यात्मिक वर देऊन आपणाला ख्रिस्तामध्ये धन्य केले आहे. आपण प्रेमामध्ये त्याच्या दृष्टीने पवित्र व निर्दोष व्हावे म्हणून त्याने सृष्टीच्या स्थापनेपूर्वी आपल्याला ख्रिस्तामध्ये निवडले. त्याने त्या प्रियकराच्या द्वारे आपल्यावर जी कृपा केली तिच्या महिमेची स्तुती व्हावी म्हणून त्याने आपल्या मनाच्या संकल्पाप्रमाणे आपल्याला येशू ख्रिस्ताच्या द्वारे स्वतःचे दत्तक होण्याकरता आगाऊ नेमले. त्याच्या कृपेच्या विपुलतेप्रमाणे त्या प्रियकरात त्याच्या रक्ताच्या द्वारे आपल्याला तारण म्हणजे आपल्या अपराधांची क्षमा मिळाली आहे. त्याने ही कृपा सर्व ज्ञान व बुद्धी यांच्याद्वारे आपल्यावर विपुल केली आहे. त्याने स्वतःच्या इच्छेनुरूप व त्याच्या ठाई पूर्वी केलेल्या योजनेप्रमाणे स्वसंकल्पाचे गुज आपल्याला कळविले. ती योजना अशी की काळाच्या पूर्णतेची व्यवस्था लावताना आकाशात व पृथ्वीवर जे आहे ते सर्व ख्रिस्तामध्ये एकत्र करावे. आपल्या मनाच्या संकल्पाप्रमाणे जो अवघे चालवितो त्याच्या योजनेप्रमाणे पूर्वी नेमलेले जे आम्ही ते त्यामध्ये वतनही आहो. यासाठी की पूर्वीच ख्रिस्तावर आशा ठेवणारे जे आम्ही त्या आम्हावरून त्याच्या महिमेची स्तुती व्हावी. तुम्हीही सत्याचे वचन म्हणजे तुमच्या तारणाची सुवार्ता ऐकल्यावर त्याचवर विश्वास ठेवला आणि निजजनाच्या तारणासाठी आपल्या वतनाचा विसार असा जो देऊ केलेला पवित्र आत्मा याचा शिक्का परमेश्वराच्या महिमेची स्तुती व्हावी म्हणून तुम्हास मिळाला. परमेश्वर ज्ञानाच्या प्राप्तीसाठी प्रार्थना. परमेश्वर ज्ञानाच्या प्राप्तीसाठी प्रार्थना.
यास्तव प्रभू येशूवर तुम्हामध्ये जो विश्वास आहे आणि जे प्रेम तुम्ही सर्व पवित्र जनासंबंधाने व्यक्त करता त्याविषयी ऐकून तुम्हासाठी मी उपकार मानत राहत नाही. मी आपल्या प्रार्थनेत तुमची आठवण करून असे मागतो की आपला प्रभू येशू ख्रिस्त याचा परमेश्वर वैभवशाली पिता याने तुम्हास आपल्या ओळखीसंबंधी ज्ञान व प्रकटीकरण याचा आत्मा द्यावा, असा की तुमचे ज्ञानचक्षु प्रकाशित होऊन त्याच्या पाचारणापासून होणारी आशा काय, पवित्र जनामध्ये त्याने दिलेल्या वतनाच्या वैभवाची संपत्ती केवढी, आणि जे आपण विश्वास ठेवणारे त्या आपणाविषयीच्या त्याच्या सामर्थ्याचे अपार महत्व ते काय हे तुम्ही त्याच्या बळाच्या पराक्रमाच्या कृतीवरून ओळखून घ्यावे. ख्रिस्ताचे पुनरुत्थान झाल्याने दिसून आलेले परमेश्वराचे सामर्थ्य. ख्रिस्ताचे पुनरुत्थान झाल्याने दिसून आलेले परमेश्वराचे सामर्थ्य. त्याने तीच कृती ख्रिस्ताच्या ठाई दाखवून त्याला मेलेल्यातून उठविले आणि सर्व सत्ता, अधिकार, सामर्थ्य, धनीपण, सांप्रत आणि भावी युगातील कोणतेही नाव घ्या त्या सर्वाहून उंच करून स्वर्गलोकी त्याला आपल्या उजवीकडे बसविले. त्याने सर्व काही त्याच्या पायाखाली घातले आणि त्याने सर्वावर मस्तक व्हावे असे म्हणून त्याला मंडळीस दिले. हीच त्याचे शरीर, जो सर्वांनी सर्व भरतो त्याने ती भरली आहे. पवित्र शास्त्र बायबल वाचन कार्यक्रम, इफिसकरास पत्र अध्याय दोन मराठी. इफिसकरास लिहिलेले पत्र अध्याय दोन. इफिसकरास लिहिलेले पत्र अध्याय दोन. तारण प्राप्ती परमेश्वराच्या कृपेने होते. तारण प्राप्ती परमेश्वराच्या कृपेने होते. तुम्ही आपले अपराध व आपली पातके ह्यामुळे मृत झाला असता तुम्हासही त्याने जिवंत केले. त्यात तुम्ही पूर्वी चालत असा. हे तुमचे कृत्य जगाच्या रहाटीप्रमाणे अंतरिक्षाचा राज्याधिपती म्हणजे आज्ञाभंजक लोकात आता कार्य करणाऱ्या आत्म्याचा अधिपती ह्याच्या वहिवाटीप्रमाणे असे. त्या लोकात आपण सर्व आपल्या दैहिक वासनास अनुरूपसे मागे वागलो, आपल्या देहाच्या व मनाच्या इच्छेप्रमाणे करीत होतो व स्वभावता इतरांप्रमाणे क्रोधाची प्रजा होतो. तरी परमेश्वर दया संपन्न आहे, म्हणून आपण आपल्या अपराधामुळे मृत झालो असतानाही त्याने आपल्यावरील स्वतःच्या परमप्रेमामुळे ख्रिस्ताबरोबर आपणाला जिवंत केले.
तुमचे तारण कृपेने झाले आहे. ख्रिस्त येशूमध्ये त्याच्यासह उठविले आणि त्याच्यासह स्वर्गलोकी बसविले, यासाठी की ख्रिस्त येशूमध्ये त्याची आपल्यावर जी ममता तिच्याद्वारे येणाऱ्या युगात त्याने आपल्या कृपेची अपार संपत्ती दाखवावी. तुमचे तारण कृपेनेच विश्वासाच्या द्वारे झाले आहे आणि हे तुमच्या हातून झाले नाही, तर हे परमेश्वराचे दान आहे. कोणी आढ्यता बाळगू नये म्हणून कर्मे केल्याने हे झाले नाही. आपण चांगली कर्मे करावी म्हणून ख्रिस्त येशूमध्ये उत्पन्न केलेले असे आपण त्याच्या हातचे काम आहोत. ती कर्मे आपण करावी म्हणून परमेश्वराने ती पूर्वीच योजून ठेवली आहेत. यहुदी व यहुदीतर यांचे ख्रिस्ती मंडळीत ऐक्य आहे. यहुदी व यहुदीतर यांचे ख्रिस्त मंडळीत ऐक्य आहे. यास्तव पूर्वीची आठवण करा. तुम्ही देहाने विदेशी आणि स्वतःला सुनता झालेली म्हणविणाऱ्या लोकांकडून सुनता न झालेले असे म्हणविले जात होता. त्यांची सुनता म्हणजे हाताने केलेली देहाची अशी आहे. ते तुम्ही त्यावेळेस ख्रिस्तविरहित, इस्रायलाच्या राष्ट्राबाहेरचे, वचनाच्या करारास परके, आशाहीन व जगात परमेश्वरहीन असे होता. परंतु जे तुम्ही पूर्वी दूर होता ते तुम्ही आता ख्रिस्त येशूमध्ये ख्रिस्ताच्या रक्ताने जवळ झाला आहात, कारण तो आपला समेट असा आहे. त्याने दोघास एक केले आणि मधली आड भिंत पाडली. त्याने आपल्या देहाने वैर नाहीसे केले. हे वैर म्हणजे आज्ञा विधीचे नियमशास्त्र, यासाठी की आपण समेट घडवून आणून आपल्या ठाई दोघांचा एक नवा मनुष्य उत्पन्न करावा. आणि त्याने वधस्तंभावर वैरभाव जीवे मारून त्याच्याद्वारे परमेश्वराबरोबर त्यांचे एक शरीर करून दोघांचा समेट करावा म्हणून असे केले. त्याने स्वतः येऊन जे तुम्ही दूर होता त्या तुम्हास व जे जवळ होते त्यास शांतीची सुवार्ता सांगितली. ह्याच्याद्वारे एका आत्म्यात आपणा उभयतांचा पित्याजवळ प्रवेश होतो. तर यावरून तुम्ही आतापासून परके व परदेशी नाही, तर पवित्र जनांचे एक राष्ट्र व परमेश्वराच्या घरचे आहात. प्रेषित व संदेष्टे यांच्या पायावर तुम्ही रचलेले आहात व ख्रिस्त येशू हाच कोनशिला आहे. त्याच्यामध्ये प्रत्येक इमारत जोडून रचली असता वाढत वाढत प्रभूच्या ठाई पवित्र मंदिर होते. त्यात तुम्हीही आत्म्याने परमेश्वराच्या वस्तीसाठी एकत्र रचलेले आहात.
पवित्र शास्त्र बायबल वाचन कार्यक्रम इफिसकरास लिहिलेले पत्र अध्याय तीन मराठी. इफिसकरास लिहिलेले पत्र अध्याय तीन. इफिसकरास लिहिलेले पत्र अध्याय तीन. परमेश्वराच्या रहस्याचे प्रगटीकरण करण्याच्या कामगिरीवर पौलाची रवानगी. परमेश्वराच्या रहस्याचे प्रगटीकरण करण्याच्या कामगिरीवर पौलाची रवानगी. याकरिता मी पौल तुम्हा विदेशी लोकांसाठी ख्रिस्त येशूचा बंदिवान आहे. परमेश्वराची जी कृपा तुम्हासाठी मला प्राप्त झाली तिच्या व्यवस्थेविषयी तुम्ही ऐकले असेलच. म्हणजे प्रगटीकरणाच्या द्वारे जे गुज मला कळविले गेले त्याविषयी मी थोडक्यात वर लिहिले आहे. ते वाचून ख्रिस्ताच्या गुजाचे परिज्ञान मला झाल्याचे तुम्हाला समजेल. हे जे गुज आता त्याच्या पवित्र प्रेषितास व संदेष्ट्यास आत्म्याने प्रगट झाले ते इतर पिढ्यांच्या मनुष्य संतानास कळविले नव्हते. ते हे की विदेशी लोक ख्रिस्त येशूच्या ठाई सुवार्तेच्या योगाने वतनबंधू, एक शरीर व वचनाचे सहभागी आहेत. परमेश्वराचे जे कृपादान त्याच्या सामर्थ्याच्या करणीने मला प्राप्त झाले तेने करून मी त्या सुवार्तेचा सेवक झालो. सर्व पवित्र जनातील मी जो लहानाहून लहान त्या मजवरही कृपा अशी झाली की मी ख्रिस्ताच्या अगाध संपत्तीची सुवार्ता विदेशी लोकांस सांगावी आणि ज्याने सर्व उत्पन्न केले त्या परमेश्वराच्या ठाई जे गुज युगाच्या आरंभापासून गुप्त राहिले आहे त्याची व्यवस्था काय हे सर्वांस प्रकाशित करावे. यासाठी की जी पूर्वयोजना त्याने आपल्या प्रभू येशू ख्रिस्तामध्ये केल्याप्रमाणे परमेश्वराने बहुविध ज्ञान स्वर्गातील अधिपती व अधिकारी यास मंडळीच्या द्वारे आता कळावे. त्या प्रभूच्या ठाई आपल्याला त्याचवरील विश्वासाने धैर्य व निर्भयपणे प्रवेश ही मिळाली आहेत. यास्तव मी विनंती करतो की तुम्हासाठी जे क्लेश मला होतात त्यांच्यामुळे तुम्ही खचू नये, ते तुम्हास भूषणावह आहे. सुवार्तेचे आकलन व्हावे म्हणून प्रार्थना. सुवार्तेचे आकलन व्हावे म्हणून प्रार्थना. याकरिता स्वर्गातील व पृथ्वीवरील प्रत्येक वंशास ज्या पित्यावरून नाव देण्यात येते त्या पित्यासमोर मी गुडघे टेकून अशी विनंती करतो, त्याने आपल्या ऐश्वर्याच्या संपत्तीप्रमाणे तुम्हास असे दान द्यावे की तुम्ही त्याच्या आत्म्याच्याद्वारे अंतर्यामी बलसंपन्न व्हावे. ख्रिस्ताने तुमच्या अंतःकरणामध्ये तुमच्या विश्वासाच्या द्वारे वास करावा.
यासाठी की तुम्ही प्रतीतीत मूळ धरल्यामुळे व पाया घातलेले असे असून तिची रुंदी, लांबी, खोली व उंची किती हे तुम्ही सर्व पवित्र जनासह समजून घ्यावयास व बुद्धीस अगम्य अशी ख्रिस्ताची प्रीती ओळखून घ्यावयास शक्तिमान व्हावे, असे की तुम्ही परमेश्वराच्या संपूर्ण पूर्णतेइतके परिपूर्ण व्हावे. आपण ज्याची काही मागणी किंवा कल्पना करतो त्यापेक्षा आपल्यामध्ये कार्य करणाऱ्या शक्तीने फारच फार करावयास जो शक्तिमान आहे त्याला पिढ्यानपिढ्या मंडळीत व ख्रिस्त येशूमध्ये युगानुयुग गौरव असो. आमेन. पवित्र शास्त्र बायबल वाचन कार्यक्रम इफिसकरास पत्र अध्याय चार मराठी. इफिसकरास लिहिलेलं पत्र अध्याय चार. इफिसकरास लिहिलेलं पत्र अध्याय चार. ख्रिस्त हा मंडळीचा मस्तक आणि म्हणून सभासदांचे ऐक्य असावे. ख्रिस्त हा मंडळीचा मस्तक आणि म्हणून सभासदांचे ऐक्य असावे. यास्तव जो मी प्रभूमध्ये बंदिवान तो मी तुम्हास विनंती करतो की तुम्हास झालेल्या पाचारणास शोभेल असे तुम्ही चालावे. पूर्ण नम्रतेने, सौम्यतेने व क्षमाशीलतेने वागून एकमेकाचे प्रीतीने सहन करावे. शांतीच्या बंधनाने आत्म्याचे ऐक्य राखावयास झटत असावे. तुमच्या पाचारणाची जशी आशा एक, त्याप्रमाणेच शरीर एक व आत्मा एक आहे. एक प्रभू, एक विश्वास, एक बाप्तिस्मा, एक परमेश्वर सर्वांचा पिता, तो सर्वांवर असून सर्वव्यापी व सर्वांमध्ये आहे. तरी आपल्या प्रत्येकास ख्रिस्ताने दिलेल्या दानाच्या परिमाणाप्रमाणे कृपा दिली आहे. यास्तव तो म्हणतो, त्याने उच्चस्थानी आरोहण केले तेव्हा त्याने पाडाव केलेल्यास कैद करून नेले आणि मनुष्यास दाने दिली. त्याने उच्चस्थानी आरोहण केले, यावरून तो प्रथम पृथ्वीच्या अधोभागी उतरला होता. यापेक्षा दुसरे काय समजावे? जो उतरला होता तोच सर्व वस्तू आपण भरून टाकाव्या म्हणून सर्व ऊर्ध्वलोकावर चढला. आणि त्यानेच कोणी प्रेषित, कोणी संदेष्टे, कोणी सुवार्तिक, कोणी पाळक व शिक्षक असे नेमून दिले. ह्यांच्या सेवेच्या कामासाठी, ख्रिस्ताच्या शरीराच्या रचनेसाठी पवित्र जनांची पूर्णता व्हावी म्हणून देण्यात आले. आपण सर्वांनी परमेश्वराच्या पुत्रावरील विश्वासाच्या व त्यासंबंधीच्या ज्ञानाच्या एकत्वास, प्रौढ मनुष्यपणास ख्रिस्ताची पूर्णता प्राप्त होईल अशा वृद्धीच्या मर्यादेस येऊन पोहोचू तोपर्यंत दिले. यासाठी की आपण यापुढे बाळासमान असू नये, म्हणजे मनुष्यांच्या धूर्तपणाने, भ्रांतीच्या मार्गावर नेणाऱ्या युक्तीने, उपदेशरूपी प्रत्येक वाऱ्याने हेलकावणारे व फिरणारे असे होऊ नये, तर आपण प्रीतीने सत्याला धरून मस्तक जो ख्रिस्त त्याच्या परिमाणाने सर्व प्रकारे वाढावे. त्याचपासून अवघ्या शरीराची पुरवठा करणाऱ्या प्रत्येक सांध्याच्या योग्य जुळवणूक व जमवाजमव होते. प्रत्येक अंग आपल्या परिमाणाने कार्य करीत असते आणि आपली रचना प्रीतीमध्ये होण्यासाठी वृद्धी करून घेते. जुना जीवनक्रम व नवा जीवनक्रम. जुना जीवनक्रम व नवा जीवनक्रम. यास्तव मी हे म्हणतो व प्रभूमध्ये निश्चितार्थाने सांगतो की विदेशी लोक आपल्या मनाच्या भ्रष्टतेत चालत आहेत, त्याप्रमाणे तुम्ही ह्यापुढे चालू नये. ते बुद्धी संबंधाने अंधकारमय झालेले आहेत. त्यांच्यातील अज्ञान व त्यांच्या अंतःकरणाच्या कठीणपणा यामुळे ते परमेश्वरीय जीवनाला पारखे झाले आहेत. ते बधीर झाल्यामुळे त्यांनी हावरेपणाने सर्व प्रकारची अशुद्धता करण्यासाठी स्वतःला कामातुरपणाच्या स्वाधीन केले. परंतु तुम्ही अशा रीतीने ख्रिस्त शिकला नाही. तुम्ही त्याचेच ऐकले व येशूच्या ठाई जे सत्य आहे त्याप्रमाणे तुम्हाला त्याच्यामध्ये शिक्षण मिळाले, असे की तुमच्या पूर्वीच्या आचरणासंबंधी जो जुना मनुष्य त्याचा तुम्ही त्याग करावा. तो कपटाच्या वासनांनी युक्त असून त्याचा नाश होणार आहे. तर तुम्ही आपल्या मनोवृत्तीत नवे व्हावे आणि धार्मिकता व सत्याची पवित्रता यांनी युक्त असा परमेश्वरानुरूप उत्पन्न केलेला नवा मनुष्य धारण करावा. दिनचर्येकरिता नियम. दिनचर्येकरिता नियम. यास्तव असत्याचा त्याग करून तुम्ही प्रत्येकजण आपापल्या शेजाऱ्याबरोबर सत्य बोला, कारण आपण एकमेकाचे अवयव आहोत. तुम्ही रागावा, परंतु पाप करू नका. तुम्ही रागावला असताना सूर्य मावळू नये आणि सैतानाला वाव देऊ नका. चोरी करणाऱ्याने पुन्हा अगदी चोरी करू नये, तर गरजवंताला द्यावयास आपल्याजवळ काही असावे म्हणून जे उत्तम ते आपल्या हातांनी करून उद्योग करीत राहावे. तुमच्या तोंडावाटे कोणतेही अमंगळ भाषण न निघो, तर गरजेप्रमाणे आध्यात्मिक उन्नतीकरता जे काही उपयुक्त तेच मात्र निघो, यासाठी की तेने करून ऐकणाऱ्यास कृपादान प्राप्त व्हावे. परमेश्वराच्या पवित्र आत्म्याला खिन्न करू नका. त्याच्या योगे तुम्ही तारणाच्या दिवसापर्यंत मुद्रित झाला आहात. सर्व प्रकारचे कटुत्व, संताप, क्रोध, कलकलाट व अभद्र भाषण ही अवघ्या दुष्टपणात सुद्धा तुम्हापासून दूर करण्यात येवोत आणि तुम्ही एकमेकाबरोबर उपकारिक व कनवाळू व्हा. जशी परमेश्वराने ख्रिस्तामध्ये तुम्हाला क्षमा केली आहे, तशी तुम्हीही एकमेकाला क्षमा करा.
पवित्र शास्त्र बायबल वाचन कार्यक्रम इफिसकरास पत्र अध्याय पाच मराठी. इफिसकरास लिहिलेलं पत्र अध्याय पाच. इफिसकरास लिहिलेलं पत्र अध्याय पाच. तर मग तुम्ही प्रिय मुलाप्रमाणे परमेश्वराचे अनुकरण करणारे व्हा आणि ख्रिस्ताने तुम्हावर प्रीती केली आणि परमेश्वराला सुवास मिळावा म्हणून स्वतःला आपल्याकरता अर्पण व यज्ञ असे दिले, त्याप्रमाणे तुम्हीही प्रीतीने चाला. जारकर्म, सर्व प्रकारची अशुद्धता व लोभ याचा तुम्हामध्ये उच्चारही न हो, हे पवित्र जनास शोभते. तसेच अमंगळपण, बाष्पळ गोष्टी व टवाळी ह्यांचाही उच्चार न हो, ती उचित नाही. तर त्याऐवजी परमेश्वराचे उपकार स्मरण हो. जारकर्मी, अशुद्ध कृती करणारा किंवा लोभी हा मूर्तिपूजक आहे. असल्या कोणासही ख्रिस्ताच्या व परमेश्वराच्या राज्यात वारसा नाही, हे तुम्ही जाणूनच आहात. पोकळ भाषणाने कोणी तुम्हास फसवू नये, कारण अशा पापांमुळे आज्ञाभंग करणाऱ्या पुत्रावर परमेश्वराचा कोप होतो. यास्तव तुम्ही त्याचे भागीदार होऊ नका, कारण जे तुम्ही पूर्वी अंधकार असे होता ते तुम्ही आता प्रभूमध्ये प्रकाश असे आहात. प्रकाशाच्या प्रजेसारखे चाला, कारण प्रकाशाचे फळ सर्व प्रकारे चांगुलपण, धार्मिकता, सत्यता यात आहे. प्रभूला काय पसंत आहे हे पारखून घेत जा. अंधाराच्या निष्फळ कर्माचे भागीदार होऊ नका. इतकेच नव्हे तर त्यांचा प्रतिकार करा, कारण त्या लोकांच्या हातून गुप्तपणे जी कर्मे होतात त्यांचा उच्चार करणे देखील लाजेचे आहे. कोणताही दोष उघडकीस आणला म्हणजे त्यावर प्रकाश पडतो. जे काही उघड झालेले आहे ते प्रकाशित होते. यास्तव तो म्हणतो, हे निद्रिस्ता जागा हो व मेलेल्यातून उठ, म्हणजे ख्रिस्त तुझवर प्रकाशेल. तुम्ही अज्ञानासारखे नव्हे तर ज्ञानासारखे जपून वागण्याविषयी खबरदारी घ्या. संधी साधून घ्या, कारण दिवस वाईट आहेत. तुम्ही मूर्खासारखे होऊ नका, तर प्रभूची इच्छा काय आहे हे समजून घ्या. द्राक्षरसाने मस्त होऊ नका, त्यात बेतालपणा आहे. तर आत्म्याने पूर्ण होऊन स्तोत्रे, गीते व आत्मिक प्रबंध ही एकमेकास म्हणून दाखवा. आपल्या अंतकरणात प्रभूला गायन वादन करा. आपल्या प्रभू येशू ख्रिस्ताच्या नावाने सर्व गोष्टीबद्दल सर्वदा परमेश्वर पित्याचे उपकार स्मरण करा. ख्रिस्ताचे भय बाळगून एकमेकाच्या अधीन असा. ख्रिस्ती कुटुंबाचा जीवनक्रम. ख्रिस्ती कुटुंबाचा जीवनक्रम. बायकांनो, तुम्ही जशा प्रभूच्या अधीन तशा आपापल्या नवऱ्याच्या अधीन असा.
कारण जसा ख्रिस्त मंडळीचे मस्तक आहे तसा नवरा बायकोचे मस्तक आहे, तसेच ख्रिस्त हा शरीराचा तारणारा आहे. जशी मंडळी ख्रिस्ताच्या अधीन आहे तसे बायकांनीही सर्व गोष्टीत आपापल्या नवऱ्याच्या अधीन असावे. नवऱ्यांनो, जशी ख्रिस्ताने मंडळीवर प्रीती केली आणि स्वतःचे तिच्यासाठी अर्पण केले, तशी तुम्हीही आपापल्या बायकोवर प्रीती करा, यासाठी की तिला त्याने वचनरूपी जलस्नानाने शुद्ध करून पवित्र करावे आणि तिला गौरवयुक्त मंडळी अशी आपणास सादर करावी, म्हणजे तिला डाग, सुरकुती किंवा अशासारखे काही नसून ती पवित्र व निर्दोष असावी. त्याचप्रमाणे नवऱ्यांनी आपापल्या बायकोला आपले शरीर असे मानून तिजवर प्रीती करावी. जो आपल्या बायकोवर प्रीती करतो तो स्वतःवर प्रीती करतो. कोणी कधी आपल्या देहाचा द्वेष करीत नाही, तर तो त्याचे पालनपोषण करतो, तसेच ख्रिस्तही मंडळीचे करतो, कारण आपण त्याच्या शरीराचे अवयव आहोत. यामुळे पुरुष आपल्या आईबापास सोडून आपल्या बायकोला जडून राहील आणि ती उभयता एक देह होतील. हे गुज मोठे आहे. हे मी ख्रिस्ताविषयी व मंडळीविषयी बोलतो. तथापि तुम्ही प्रत्येक जणाने जशी स्वतःवर तशी आपल्या बायकोवर प्रीती करावी आणि बायकोने आपल्या नवऱ्याची भीड राखावी. पवित्र शास्त्र बायबल वाचन कार्यक्रम, इफिसकरास लिहिलेले पत्र अध्याय सहा मराठी. इफिसकरास लिहिलेले पत्र अध्याय सहा. इफिसकरास लिहिलेले पत्र अध्याय सहा. मुलांनो, आपल्या बापाची आणि आईची आज्ञा प्रभू येशूमध्ये माना, कारण हे योग्य आहे. आपला बाप व आपली आई याचा मान राख, ही पहिली वचनयुक्त आज्ञा आहे, यासाठी की तुझे कल्याण व्हावे व तू पृथ्वीवर दीर्घायू असावे. बापांनो, तुम्ही आपल्या मुलास चिडवू नका, तर प्रभूचे शिक्षण व बोध यांच्या योगे त्यांचा प्रतिपाल करा. दासांनो, व्यवहारिकरित्या जे तुमचे धनी त्यांचा हुकूम तो ख्रिस्ताचा असा समजून भीत व कापत सालस मनाने माना. मनुष्यास खुश करणाऱ्या लोकांसारखे तोंड देखल्या चाकरीने नका, तर परमेश्वराची इच्छा मनापासून पूर्ण करणाऱ्या ख्रिस्ताच्या दासासारखे तो माना. ही चाकरी मनुष्याची नव्हे तर प्रभूची आहे असे मानून सद्भावाने ती करा, कारण तुम्हाला माहीत आहे की कोणी जे काही चांगले करतो तेच त्याला प्रभूपासून मिळेल, मग तो दास असो किंवा स्वतंत्र असो.
धन्यांनो, तुम्ही त्यांच्याबरोबर तसेच वागा, धमकावणे सोडा, कारण त्यांचा व तुमचाही धनी स्वर्गात आहे आणि त्याच्याजवळ पक्षपात नाही, हे तुम्हास माहीत आहे. ख्रिस्ती मनुष्याची शस्त्र सामग्री. ख्रिस्ती मनुष्याची शस्त्र सामग्री. आता इतकेच सांगणे आहे की प्रभूमध्ये व त्याच्या पराक्रमाच्या शक्तीमध्ये सबळ व्हा. सैतानाच्या कुयुक्तीपुढे टिकावयास तुम्ही समर्थ असावे म्हणून परमेश्वराची संपूर्ण शस्त्र सामग्री धारण करा, कारण आपले युद्ध रक्तमासाबरोबर नव्हे तर सत्ता, अधिकार, या अंधकारमय जगाचे अधिपती, आकाशातला दुरात्मा समूह ह्यांच्याबरोबर आहे. यास्तव तुम्ही वाईट दिवशी विरोध करायला व सर्व काही केल्यावर टिकून राहावयाला समर्थ असावे म्हणून परमेश्वराची संपूर्ण शस्त्र सामग्री घ्या. यास्तव सत्याने आपली कंबर बांधून नीतिमत्व रूपी उरस्त्राण धारण करून शांतीच्या सुवार्तेने बनलेल्या सिद्धतेच्या पादुका पायात घालून आणि या सर्वाखेरीज जिच्या योगे त्या दुष्टाचे सर्व जळते बाण तुम्हाला विझवता येतील ती विश्वासरूपी ढाल धरून उभे राहा. तारणरूपी शिरस्त्राण व परमेश्वराचे वचन अशी आत्म्याची तलवार ही घ्या. सर्व प्रकारे प्रार्थना व विनंती करा. सर्व समयी आत्म्याच्या प्रेरणेने प्रार्थना करा आणि या कामी सर्व तत्परतेने व सर्व पवित्र जनांसाठी विनंती करीत जागृत राहा. माझ्यासाठीही विनंती करा, ती अशी की ज्या सुवार्तेकरता मी बेडीत पडलेला वकील आहे तिचे गुज प्रशस्तपणे कळविण्यासाठी मी तोंड उघडीन तेव्हा मी काय काय बोलावे ते मला कळून यावे, यासाठी की जसे मी बोलले पाहिजे तसे ते मला प्रशस्तपणे बोलता यावे. समाप्ती. समाप्ती. माझे कसे काय चालले आहे हे प्रिय बंधू व प्रभूमधील विश्वासू सेवक तुखिक हा तुम्हास सर्व कळविल, यावरून तुम्हास समजेल. आमचा समाचार तुम्हास कळावा व त्याने तुमच्या अंतःकरणाचे समाधान करावे याकरताच मी त्याला तुम्हाकडे पाठविले आहे. परमेश्वर पिता व प्रभू येशू ख्रिस्त याचपासून बंधूंना शांती व विश्वासासह प्रीती लाभो. आपला प्रभू येशू ख्रिस्त याजवर जे अक्षय प्रीती करणारे त्या सर्वावर कृपा असो.